हा जो संदेश आहे हा प्रत्येकापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे, त्यांचं मतदान करत आहे.
अकोल्यातील प्रभात विद्यालयामध्ये मतदान जनजागृतीसाठी अत्यंत अभिनव उपक्रम राबवला जात असून या माध्यमातून अकोल्यातील प्रभात विद्यालयामध्ये प्रभातायन नावाचे जे अनियतकालिक आहे त्यामध्ये
आपल्याला या ठिकाणी चार ते पाच पाच जणांनी प्रत्येकाला समजावून सांगायचं आहे की आपल्याला सर्वांना येणाऱ्या
Ready ready smile.
विद्यार्थ्यांसाठी एक राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करा अशी बातमी साकारण्यात आली असून यामध्ये विद्यार्थी फोटो काढतात. ते फोटो काढलेले सोशल मीडियावर त्यांच्या पालकांकडून अपलोड केल्या जातात. त्यामुळे निश्चितच मतदान जनजागृतीचे महत्त्वपूर्ण काम होत असून यामुळे मतदान अवश्य करा, राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करा असं प्रभातायनच्या माध्यमातून संदेश दिला जात आहे.
Okay wait, सामने देखो. रेडी, वेट, वैसे रुको.
यामध्ये विद्यार्थी अत्यंत आनंदाने तीन तीन चार चार असे एकत्र येऊन फोटो काढतात आणि फोटो काढल्यानंतर ते फोटो त्यांच्या पालकामार्फत, त्यांच्या कुटुंबियांमार्फत सोशल माध्यमांवर अपलोड केले जातात.
ओके. वेट. ओके. हा मैदान.
यामुळे फरक हा पडतो की विद्यार्थी यामुळे निश्चितच अत्यंत महत्त्वाची भूमिका मतदान जनजागृतीसाठी बजावत आहेत. हा संदेश या माध्यमातून निश्चितपणे प्रभात किड्स स्कूल जे पातूर रोडवर आहे त्यांनी दिलेला आहे.
नमस्कार, मी Vrushali Waghmare, principal, Prabhat kids school, Akola. हा जो उपक्रम आम्ही राबवला आहे यामध्ये याचा खरा उद्देश म्हणजे मतदानाविषयी मतदारांना जागृत करणे. आजची परिस्थिती लक्षात घेता मतदानाविषयीची जी उदासीनता आलेली आहे ती घालवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी या फ्रेममध्ये फोटो काढलेला आणि हा फोटो आम्ही प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि पालकांच्या मदतीने आणि सोशल मीडियाच्या मदतीने आम्ही तो व्हायरल करणार आहोत. या फोटोच्या मदतीने, या प्रकल्पाच्या मदतीने आमचे विद्यार्थी प्रत्येक घराघरामध्ये जाणार आहेत आणि ज्येष्ठांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना सर्वांना आवाहन करणार आहेत की त्यांनी मतदान हे केलंच पाहिजे. मतदान करणे हा आपला राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान करणे हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकाने पार पाडलं पाहिजे. मला असं वाटतं लहान मुलांचा जो हा हट्ट आहे तो कोणीही नाकारू शकणार नाही. आमच्या विद्यार्थ्यांनी, तीन हजार विद्यार्थ्यांनी दिलेली हाक ही नक्कीच सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आगामी निवडणुकीमध्ये मतदाना मतदान हे जास्तीत जास्त प्रमाणात होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अन्वी प्रभाकर जायभाय, इयत्ता नववी, प्रभात किड्स स्कूलची विद्यार्थिनी. आम्ही आमच्या शाळेत मतदार जागृती अभियान हे नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबविले आहे. या उपक्रमाअंतर्गत आम्ही आमचे आई वडील, आजी आजोबा, नातेवाईक व शेजारी यांना मतदान करण्याचे आवाहन करीत आहोत. मतदान करणे हे भारतीय नागरिकांचे कर्तव्य आहे आणि हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही प्रभात किड्स स्कूलचे विद्यार्थी आमच्या घरातील ज्येष्ठ मंडळी, नातेवाईक व शेजारी यांना सोशल मीडियाद्वारे आवाहन करीत आहोत.
मी वत्सल देहानकर, इयत्ता आठवीत शिकणारा प्रभात किड्स स्कूलचा विद्यार्थी. मतदान हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे एक मूलभूत राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही आमच्या प्रभात किड्स स्कूलच्या तर्फे एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबवित आहोत. या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही आमचे आई वडील, घरातील ज्येष्ठ मंडळी, शेजारी, नातेवाईक यांना सोशल मीडियाद्वारे मतदान करण्याची जनजागृती करीत आहोत. जसं की तुम्ही बघू शकता, या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही म्हणजे त्यासाठी आमच्या शाळेत आमचं जे शालेय वर्तमानपत्र आहे प्रभातायन, त्याच्या एका न्यूजची एक वॉल बनवलेली आहे आणि यामध्ये काही विद्यार्थ्यांचा छायाचित्र म्हणजे आपण फोटो काढून हे त्यांचे पालक हे किंवा ते सोशल मीडियावर पोस्ट करतात आणि याच्याद्वारे आपण समाज माध्यमातून समाजात मतदानाची जागृती करतो. आणि आमच्या आम्ही प्रभात किड्सचे विद्यार्थी, आम्हाला ही खात्री आहे की ही पोस्ट बघून तुमच्यामध्ये नक्कीच जनजागृती येईल आणि तुम्ही मतदान कराल व आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडाल व या वर्षीची मतदानाची टक्केवारी ही शंभर टक्के असणार. धन्यवाद.
सरप, इयत्ता दहावी, प्रभात किड्स स्कूलची विद्यार्थिनी. आम्ही आमच्या शाळेत मतदार जागृती अभियान हा एक नाविन्यपूर्ण अभि- उप- उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाअंतर्गत आम्ही आमच्या घरातील आमचे पालक, आमचे नातेवाईक, सर्वच शेजारी यांना उ- मतदान करण्यासाठी आवाहन करणार आहोत. मतदान करणे हे प्रत्येक राष्ट्रीय अ, प्रत्येक जणांचे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही प्रभात किड्स स्कूलचे सर्वच विद्यार्थी सोशल मीडियाद्वारे आमचे आई वडील, नातेवाईक, शेजारी यांना आवाहन करणार आहोत. त्यांनी मतदान करावंच अशी आमची विनंती आहे. आणि या उपक्रमाअंतर्गत आम्हाला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही सर्वांनी मतदान करायलाच पाहिजे, कारण हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमची ही हाक ऐकून तुम्ही सर्व नक्कीच मतदान कराल आणि आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडाल. आणि या वर्षीची मतदानाची टक्केवारी ही नक्कीच शंभर टक्के असणार. धन्यवाद.
आमचे नातेवाईक व सर्व शेजारी यांना मतदान करण्याचे आवाहन करीत आहोत. मतदान करणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे आणि हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही आमचे आई वडील, ज्येष्ठ मंडळी व नातेवाईक व सर्व शेजारी यांना सोशल मीडियाद्वारे मतदान कराच असे आवाहन करीत आहोत. या उप या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेत आमने आमच्या शाळेचे प्र प्रभातायन हे वृत्तपत्र असल्याचे असल्यावर इथे एक वॉल बनवण्यात आली आहे आणि या वॉल या वॉलद्वारे आम्ही मतदान करणे हे खूप आवश्यक आहे असा संदेश देऊन जनजागृती करत आहोत. त्यामुळे मला ही खात्री आहे की आमची ही हाक ऐकून तुम्ही आपण सर्व नक्कीच मतदान कराल व आपली हे राष्ट्रीय राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणार आणि या वर्षीची मतदानाची टक्केवारी ही नक्कीच शंभर टक्के असेल. धन्यवाद.